Kark rashi राशीचक्रातील चौथी रास. Kark rashi जुलै 2025 हा महिना तुमच्यासाठी यश, प्रगती आणि आव्हानांचा एक महत्त्वाचा महिना असण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबात आणि नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणि प्रेम वाढवण्यासाठी वेळ काढावा लागेल. तसेच तुमच्या व्यवसायात यश मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि नियमित व्यायाम करावा लागेल. तसेच तुमच्या आहाराची विशेष काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला तुमच्या आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल आणि अनावश्यक खर्च टाळावे लागतील. Kark rashi जुलै 2025मध्ये तुमच्यासाठी काय खास आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का? तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करायचे आहे आणि तुमच्या आयुष्यात यश मिळवायचे आहे का? तर चला जाणून घेऊया जुलै 2025च्या कर्क राशीच्या माध्यमातून तुमच्यासाठी काय खास आहे आणि तुम्ही तुमचे ध्येय कसे साध्य करू शकता. Kark rashi, तुमच्या आयुष्यातील दीर्घकालीन समस्या सोडवण्याची हीच वेळ आहे. तुमच्या दिनचर्येतून आराम मिळवण्यासाठी तुम्ही नवीन कामांकडे आकर्षित होऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती आणि विश्रांती मिळेल. तुमच्या घरात नूतनीकरण आणि सजावटीचे प्रकल्प आखले जाऊ शकतात, जे तुमच्या घराला एक नवीन आणि आकर्षक रूप देतील. याशिवाय तुमच्या मुलांकडून त्यांच्या करिअरबद्दल चांगली बातमी मिळाल्याने तुम्हाला आनंद आणि अभिमान वाटेल. कर्क राशीला या महिन्यात विविध क्षेत्रात चांगले यश मिळेल. तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मध्यम असेल. महिन्याच्या सुरुवातीला अपचन, गॅस किंवा पित्त विकार असे विकार जाणवतील, त्यामुळे काळजी घ्यावी. महिन्याच्या मध्यानंतर तुमच्या आरोग्यात सुधारणा होईल. श्वसनासंबंधी त्रास असणाऱ्यांनी अधिक काळजी घ्यावी. आपला आहार सकस ठेवा. मानसिक ताण वाढू देऊ नका. प्राणायाम व सकारात्मक विचार करा, यामुळे मनशांती लाभेल. कर्क राशीच्या कुटुंबात चांगले वातावरण असेल. काही किरकोळ मतभेद होतील, पण शांत संवादाने व चर्चेने गोष्टी हाताळाव्यात. मित्रांशी व नातेवाईकांशी संबंध दृढ होतील. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात मेहनतीचे उत्तम फळ मिळेल. तुमचा वेळ व्यस्त राहील, त्यामुळे वेळापत्रक बनवून त्याचे योग्य पालन करा. थोडी अधिक मेहनत घ्या, अभ्यासात चांगली गती प्राप्त होईल. कर्क राशीच्या अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. तुम्हाला चांगला जोडीदार भेटेल. तसेच वैवाहिक जीवनात जबाबदाऱ्या पूर्ण कराव्या लागतील. तुमचे नाते समजूतदारपणे चालेल. एखादी गोड बातमी मिळू शकते. या महिन्यात तुम्हाला जुनी थकीत रक्कम परत मिळू शकते. नवीन उत्पन्नाचे स्रोत मिळतील. कर्क राशीच्या नोकरदार वर्गाला महिना चांगला जाईल. नोकरीत संधी मिळेल. व्यवसायात काही नवीन योजना कराल, ज्यामुळे फायदा होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि सहकाऱ्यांची साथ मिळेल.
तुमच्या कामातील अडचणी दूर होतील. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवावे लागेल. जुलै 2025च्या मध्यात परिस्थिती तुमच्या बाजूने असेल, ज्यामुळे तुमच्या व्यवसायात यश मिळेल. कार्यालयामधील तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि इतरांच्या कामात अडकू नका. जरी तुम्हाला नको असलेल्या ठिकाणी काम मिळाल्याने काळजी वाटू शकते, परंतु तुम्हाला तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करावे लागेल आणि तुमच्या व्यवसायात यश मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाप्रती जबाबदारी वाटेल आणि त्यांच्यासाठी वेळ काढण्याचा प्रयत्न करा. तथापि तुमच्या स्वभावामुळे कुटुंबातील सदस्यांशी काही मतभेद होऊ शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदाराचा आणि कुटुंबातील सदस्यांचा आदर केला पाहिजे आणि त्यांच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद आणि प्रेम वाढेल. प्रेमी त्यांच्या भविष्याबद्दल योजना बनवतील आणि परस्पर प्रेम आणि सुसंवाद मजबूत करतील. तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला मानसिक शांती आणि विश्रांती मिळेल. या महिन्यात कुटुंबाप्रती जबाबदारीची जाणीव ठेवा आणि त्यांच्यासोबत वेळ घालवा. तुमच्या आहाराची विशेष काळजी घ्या आणि निरोगी अन्न खा. पद्धतशीर दिनचर्या आणि आहार ठेवा आणि निष्काळजीपणा टाळा. व्यवसायात यश मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करा. तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि तुमचे स्वप्न साध्य करण्यासाठी प्रयत्न करा. नात्यांमध्ये सुसंवाद आणि प्रेम वाढवण्यासाठी वेळ काढा. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि नियमित व्यायाम करा. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा. मिथुन राशी. ज्योतिषशास्त्रात जुलै महिना हा ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीच्या दृष्टीने विशेष मानला जातो. जुलैमध्ये गुरु, शनी, मंगळ, बुध आणि सूर्य त्यांची राशी बदलतील. जुलै महिन्यात ग्रहांच्या स्थितीचा बदलाचा परिणाम हा कर्क राशीवर दिसून येणार आहे. जुलैमध्ये कर्क राशींना शुभ परिणाम मिळतील. या राशीच्या लोकांना आर्थिक, करिअर आणि वैयक्तिक जीवनात शुभ परिणाम मिळतील. अशा या टप्प्यावर Kark rashi सर्वात स्थिर राशींपैकी एक बनण्यास सज्ज आहे. या महिन्यात व्यावसायिक क्षेत्रात आशादायक संधी निर्माण होतील आणि त्या हातातून जाऊ देऊ नयेत हे महत्त्वाचे आहे. घाईघाईने निर्णय घेण्याची गरज नसली तरी दुसऱ्याच्या हाताखाली काम करणाऱ्यांना असे आढळेल की जलद आणि निर्णायक कृती केल्याने अनपेक्षित यश मिळू शकते. तुमच्या कारकिर्दीचा हा पैलू अत्यंत वैयक्तिक आहे, म्हणून तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि तो क्षण स्वतःसमोर येईल तेव्हा त्याचा फायदा घेण्यासाठी तयार राहा. तुमच्या कामाच्या ठिकाणी सतर्क आणि जुळवून घेणारे राहिल्याने तुम्ही या उदयोन्मुख संधींना प्रभावीपणे जास्तीत जास्त वाढवू शकाल. वैयक्तिक नातेसंबंधांचा विचार केला तर जुलै 2025 हा महिना अविवाहित कर्क राशीच्या लोकांसाठी विशेषतः उत्साहवर्धक ठरू शकतो. तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडताना आणि कायमस्वरूपी प्रभाव सोडणाऱ्या भावना आणि भेटींचा एक वादळ अनुभवताना आढळेल. या काळात मिळालेले अनुभव इतके खोल आणि आकर्षक असू शकतात की ते येणाऱ्या अनेक वर्षापर्यंत जपले जातील. ज्या कर्क राशीच्या लोकांचे संबंध वचनबद्ध आहेत त्यांनाही समृद्ध करणारा काळ अपेक्षित आहे, परंतु त्यांनी काही प्रयत्न करण्यास तयार असले पाहिजे. नकारात्मक निष्कर्षावर घाई करू नका.
प्रयत्न करणे म्हणजे त्रासदायक असणे आवश्यक नाही, त्याऐवजी त्यात तुमचे बंध समृद्ध करणे आणि तुमच्या नात्याचे नवीन आयाम एक्सप्लोअर करणे समाविष्ट असू शकते. एकंदरीत या महिन्याचे तारे तुम्हाला आनंदाने जीवन स्वीकारण्याचा सल्ला देतात आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या लोकांचे कौतुक करण्यासाठी काही क्षण काढतात. वर्ष उलगडत असताना या टिकाऊ नात्यांचे संगोपन करण्यासाठी वेळ काढा. त्याने दिलेल्या प्रेमळ पाठिंब्याची आणि सहवासाची कदर करा. तुमचे वैयक्तिक जीवन असो किंवा तुमचे करिअर, या आशावत महिन्यातून मार्गक्रमण करताना एक मजबूत आधार प्रणाली असणे सर्व फरक करू शकते. थोडक्यात जुलै 2025 मध्ये कर्क राशीला स्थिरतेचे आश्वासन मिळते, त्याचबरोबर नवीन संधी आणि अनुभवही मिळतात. कामाच्या ठिकाणी आणि तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये आत्मविश्वासाने काम करण्याची ही वेळ आहे. त्याचबरोबर तुमच्या प्रवासात सहभागी असलेल्या महत्त्वाच्या व्यक्तींना ओळखण्याची आणि त्यांचा सन्मान करण्याची वेळ आहे. असे केल्याने तुम्ही केवळ वैयक्तिक वाढ सुनिश्चित करणार नाहीत, तर अमिट आठवणी निर्माण कराल आणि सर्वात महत्त्वाचे बंध मजबूत कराल. या काळात येणारी सुसंवादी ऊर्जा स्वीकारा आणि ती तुम्हाला पूर्णता आणि आनंदाकडे घेऊन जाण्यास मदत करेल. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी जुलै 2025 हा महिना शुभ ठरणार आहे.